महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या सद्गुरू balumama भंडारा उत्सवातील महत्त्वाच्या रथोत्सवाला भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. उद्या गुरुवारी होणाऱ्या महाप्रसादासाठी कर्नाटक सीमा भाग व राज्यभरातून आलेल्या मेंढ्यांच्या दुधाच्या घागरी एकत्रितपणे balumama रथातून विधीपूर्वक admapurकडे नेण्यात आल्या. याची सुरुवात nidhori ता. कागल येथे धार्मिक व भक्तिपूर्ण वातावरणात जल्लोषी मिरवणुकीने सुरू झाली. यावेळी balumamachya navan changbhalचा गजर करीत भंडाऱ्याची मुक्त उधळण करण्यात आली. महाराष्ट्र कर्नाटकातील एकोणीस बग्गीतून आणलेल्या घागरी nidhoriच्या हनुमान मंदिरात जमा केल्या होत्या. याच ठिकाणी घागरींचे स्वागत व पूजन केले जाते. भंडारा उत्सवामध्ये खिरीचा महाप्रसाद हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम मानला जातो. balumama स्वतः बकऱ्यांच्या कळपातील मेंढ्यांच्या दुधाची घागर nidhoriतून महाप्रसादासाठी न्यायचे. त्यामुळे या दुधाच्या घागरी nidhoriतून घेऊन जाण्याची दरवर्षीची प्रथा रूढ झाली आहे. admapurातून आलेल्या balumama देवस्थानच्या रथाचे nidhoriमध्ये दुपारी आगमन झाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.